नमस्कार. महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. गेल्या महिन्याभरापासून राज्यात अवकाळी पाऊस सुरू असल्यानं पिकांचं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. नुसता पाऊस पडणार नसून या काळात वादळाचा देखील इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार या काळात महाराष्ट्रात प्रति तास 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. दरम्यान पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्यासह सातारा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून येलो अलर्ट देण्यात आलाय. मुंबई आणि उपनगराबाबत बोलायचं झाल्यास आजही शहरामध्ये हवामान कोरडं राहणार असून आकाश निरभ्र राहणार आहे. या काळात मुंबईचं तापमान 37 अंश सेल्सिअस इतकं राहण्याची शक्यता आहे. दरम्यान दुसरीकडे जरी राज्यात पाऊस पडत असला तरी देखील काही जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट कायम आहे. वाशिममध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली असून वाशिमचं तापमान 43 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. महाराष्ट्राला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलाय. गेल्या महिन्याभरापासून राज्यात अवकाळी पाऊस सुरू असल्यानं पिकांचं आणि फळबागांचं मोठं नुकसान झालंय. आता पुन्हा एकदा हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय.